नमो बुद्धाय. सर्वांना सविनय सप्रेम जय भीम. उपासक उपासिकांनो, मी भिक्खू शाक्यपुत्र अमृतानंद बोधिस्थवीर, वटपा सिरिंधरो अरण्य विहार, कम्मभूमी रांजणगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. आज मी आलेलो आहोत आयुष्यमान श्रद्धावान उपासक संपादक रतनकुमार साळवे यांच्या निळे प्रतीक या कार्यालयाला सदिच्छा भेट देण्यासाठी. उपासक आणि उपासिकांनो, आज अत्यंत आनंदाचा सुद्धा दिवस आहे. आज आठ जानेवारी अठराशे पंच्याऐंशी या रोजी श्रीलंका येथील कोलंबो या ठिकाणी जागतिक धम्मध्वज, ज्याला आपण पंचरंगी धम्मध्वज म्हणतो, त्या धम्मध्वज पहिल्यांदा फडकवण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना व निळे प्रतीक या साप्ताहिकाच्या दैनिक वृत्तपत्राच्या वाचकांना या ठिकाणी मी जागतिक धम्मध्वज दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. उपासक आणि उपासिकांनो, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, लोकशाहीला बळकट करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा एक चौथा पाया, ज्याला आपण मीडिया म्हणतो, ज्याला आपण वृत्तपत्र म्हणतो, ज्याला आपण पेपर म्हणतो, आणि या पेपरची लोकांना न्याय देण्यासाठी, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात त्यांच्याप्रती वाचा फोडण्याचं काम हे वृत्तपत्र करत आहे, अर्थात दैनिक निळे प्रतीक. आणि म्हणून याला जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला तन मन धन, अनेक लोक म्हणतात की आपला मीडिया नाही, आपला सोशल ॲक्टिव्हिटीज नाही, परंतु या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना आव्हान करू इच्छितो, आपली ही चळवळ जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या वृत्तपत्राशिवाय पर्याय नाही. आपल्या समाजावर झालेले अन्याय अत्याचार, होत असलेले अन्याय अत्याचार जर थांबवायचे असतील तर आपल्याला वृत्तपत्राची अत्यंत गरज आहे. आणि हे निळे प्रतीक या माध्यमातून घराघरामध्ये पोचवण्याचं काम आयुष्यमान रतनकुमार साळवे करत आहेत. पुन्हा दुसरं कारण या ठिकाणी येण्यासाठी मी तुम्हाला सांगेल, गेल्या दोन महिन्यापूर्वी ज्यांना ज्या मातेनं लहानाचं मोठं केलं, ज्यांना सांभाळलं आणि आपला हा रतन या समाजाला जिने दान दिला, हा चौथा पिलर भरभक्कम करण्यासाठी जिने दान दिला, अशा आई कालकथित गयाबाई नामदेव साळवे यांच्या जाण्याने आज साळवे परिवारावर जे काही दुःख झालेलं आहे, भगवान म्हणतात माता पितु उपट्ठाणं पुत्तदारस्य संग हो अनाकुलाच कम्मंता एतंग मंगलंग मुत्तमंग. आईवडिलांची सेवा करणं हे प्रत्येक मुलाचं काम आहे आणि तसेच कालकथित आईची सेवा आयुष्यमान रतनकुमार साळवे यांनी केलेली आहे. एवढा हा पुत्र या समाजाला, हा रतन या समाजाला आईने दान केलेला आहे आणि म्हणून अशा या रत्नाची आपण सांभाळ केला पाहिजे, आपण जोखीम केली पाहिजे. तळागाळामध्ये हे निळे प्रतीक पोहोचवण्यासाठी आपण तन मन धन समर्पित केलं पाहिजे. आणि म्हणून की देने वाले समाज में लाल पैदा होते हैं, देने वाले समाज में लाल पैदा होते हैं, अरे भाई मंगने वाले समाज में दलाल पैदा होते हैं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या महान अशा त्यागामुळे, असीम अशा पुण्याईमुळे की आज आपण देणारे, काल मागणारे, आज आपण देणारे झालेलो आहे. म्हणून आपल्याला आपली चळवळ जिवंत ठेवायची असेल तर आपल्यालाच समोर येऊन आपलं तन मन धन आपण समर्पित केलं पाहिजे. पुनश्च जागतिक धम्मध्वज दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा व कालकथित गयाबाई साळवे यांच्या चित्ताला सुगती लाभण्यासाठी मी या ठिकाणी मंगलमय कामना व्यक्त करतो. आणि काल आल आयुष्यमान रतनकुमार साळवे यांच्या दैनिक निळे प्रतीक या पेपरला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपणही सर्वांनी भरभरून आर्थिक मदत आपण करून आपला हा लोकशाहीचा पाया बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी तत्पर व्हावं, सज्ज व्हावं, एवढीच या ठिकाणी मंगलकामना व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.